रामकृष्ण हरे. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनेलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, धन्य ही पंढरी आषाढीची वारी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्य ही पंढरी आषाढीची वारी, धन्य ही पंढरी आषाढीची वारी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. धन्य ही पंढरी आषाढीची वारी, भगवा झेंडा घेऊनी नाचती पंढरी. संसाराची माया सारी विसरून आले, संसाराची माया सारी विसरून आले, तुझ्या नामाच्या ओढीने चालती पाऊले, तुझ्या नामाच्या ओढीने चालती पाऊले. धन्य ही पंढरी आषाढीची वारी, धन्य ही पंढरी आषाढीची वारी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. अभंग गवळणी भारुडाचा नाद, टाळ मृदंग वाजे भजनात आनंद. अभंग गवळणी भारुडाचा नाद, टाळ मृदंग वाजे भजनात आनंद. दुःख हरपले देवाची या द्वारी, दुःख हरपले देवाची ये द्वारी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. धन्य ही पंढरी आषाढीची वारी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. भोळ्या भाविकाची वाटही सुखाची, विठ्ठलाची एकच मनी होई विठ्ठलाची.
भोळ्या भाविकाची वाट ही सुखाची, एकच मनी आस एकच मनी भेट होईल विठ्ठलाची. विनवितो दास माथा तुझ्या चरणावरी, विनवितो दास माथा तुझ्या चरणावरी. भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. धन्य ही पंढरी आषाढीची वारी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी, नाचती वारकरी. धन्यवाद.